नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर आपला पारंपरिक उत्सव, आपला पारंपरिक सण म्हणजे भोंडला. आम्ही कोल्हापूरला त्याला हदगा म्हणतो आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. तर छान छान आवरून म्हणाल तर भोंडल्याच्या कार्यक्रमाला चाललेले आहे. आज मी अशी छान ऑरेंज कलरची साडी नेसलेली आहे, भगव्या कलरची. आणि नेहमी काय करते, एकतर नऊवारी साडी असेल तर महाराष्ट्रीयन सगळे दागिने घालते किंवा गोल्डचे सगळे घालते किंवा मोत्यांचे असतात. आज असं मिक्स मॅच केलेलं आहे, जे हातात दिसेल समोर दिसेल ते पटपट घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं वेगळं मला स्वतःलाच वाटतंय. घरचं सगळं आवरून आणि स्वतःच आवरून जाता जाता नाही नाही म्हणत उशीर होतोयच. बापरे, आता पडत होते मी. पाऊस आहे दोन दिवस, पटकन जाते. साडीवर पावसाचे टिपके पडले ना, डाग दिसतात तसे आणि फोटोमध्ये पण तसंच येतं. आणि छत्री घेऊन गेली ना खूप गर्दी असते आणि तिथंच विसरून जाते, उशीर होतो ना येता येता, त्यामुळं छत्री घेतलेली नाही आहे, पळते. तर जवळपास सातला कार्यक्रम सुरू होईल, सात ते नऊ दोन तास आहे. तर मला ऑलरेडी साडेसात वाजलेत. नवरात्रीतले खूप छान छान व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. काही कमेंट्सही आल्या होत्या की पूनम, आपला महाराष्ट्रातील पारंपरिक सण उत्सव भोंडला तू विसरलीस की काय? तर हे शक्यच नाही की मी आपला पारंपरिक सण विसरेन. अमेरिकेत असताना सुद्धा मी माझ्या तिथल्या घरी ना खूप छान पद्धतीनं भोंडला सेलिब्रेट करायचे आणि त्याचे व्हिडिओ तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी पाहिलेले सुद्धा आहेत. आणि त्यातल्या त्यात कोल्हापूरची असल्यामुळं हादगा हा सण फारच जवळचा. शाळेमध्ये सुद्धा आम्ही हादगा बसवायचो आणि घरीसुद्धा. शाळेतून घरी जाताना फुलं गोळा करत जायची आणि त्याची छोटीशी माळ करून हादग्याला रोज संध्याकाळी घालायची. चार पाच मैत्रिणींना एकत्र गोळा करून अंगणामध्ये छान छान गाणी म्हणली जायची. त्यानंतर तर खिरापतीची गंमत वेगळीच. आपली खिरापत कोणालाही ओळखता येऊ नये म्हणून काय काय आयडिया सुचायच्या.
पूर्वीपासून चालत आलेले आपले सणवार किंवा पारंपरिक जे खेळ आहेत ना, ते पाहून आत्ता असं वाटतंय त्यावेळी जिमची गरज नव्हती किंवा डाएट प्लॅन वगैरे जो काही आता आपण करतो अ, त्याचीही गरज नव्हती. अ, कारण सणावाराच्या निमित्तानं जे काही आपण फूड बनवतो, अन्न बनवतो ना, त्यामध्ये पौष्टिकपणासुद्धा जपला जायचा. आणि इथं हे खेळ बघून तर बापरे, म्हणजे विचार करायला भाग पाडणारी ही गोष्ट आहे. तेव्हा जिम नव्हती, पण हे खेळ खूप अवघड आहेत आणि अ, त्यामुळे मला असं वाटतं की त्या काळच्या बायकांना खूप फिट असायच्या. माझ्या आजीच्याच बाबतीत म्हणाल तर ती गेली ना तेव्हा तिचं वय एकशे तीन वर्ष होतं आणि आत्ता म्हणाल तर अगदी लहान वयातच वेगवेगळे अ, म्हणजे आजार व्हायला लागलेत. म्हणजे आत्ता बॉडी इतकी ॲक्टिव्ह राहिलीच नाही, नाही का. आणि डाएटच्या बाबतीत म्हणाल तर पूर्वी ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, थंडीच्या दिवसात गूळ शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे खाल्ल्या जायच्या. अ, शेतातली भाजी डायरेक्ट घरात आणून फ्रेश खाल्ली जायची. आता मात्र ह्या सगळ्या गोष्टी राहिल्याच नाहीत. त्यामुळं डायटिशियनकडे जाऊन डाएट प्लॅन करून घ्यावा लागतो आणि ते तसंच सांगतात, नाचणी खा, ज्वारी खा, गहू कमी करा, राईस कमी करा, <laughs> नाही का असं. मला तर या विषयांवर ना खूप भरभरून बोलावंसं वाटतं, पण बरीच लोकं बोर होतील, जाऊ दे. पूजा झाली, आरती झालं, भजन झालं, छान छान आपले पारंपरिक भोंडल्याचे खेळ झाले, अगदी उखाणा सुद्धा झाला. आणि एक गोष्ट राहिली होती ती म्हणजे छान छान फोटो काढणे. आ हा, सगळ्या मैत्रिणी अशा एकत्र आलेल्या आहेत आणि कोणकोणत्या पोजमध्ये फोटो काढायचं ना आणि रील्स बनवायची याची अ, म्हणजे चर्चा सुरू आहे. अरे हो हो हो, एक गोष्ट राहिलीच की, ती म्हणजे खिरापत.
वाजते का, वाजते का बघा, वाजते का बघा. हा, वाजते वाजते वाजते. शंकरपाळी.
चिवडा
चिवडा.
तुमचा हा वाजत नाहीये पण गोड वास येतोय. मोदक, शिरा, बोला बोला.
आ, शिराच असणार आहे.
करंजी,
तुझा डबा छान आहे. काय हलव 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 हलव. ए बघ, अरे ओ my गॉड.
पुढचा पुढचा अरे बोला, बहुत
चकली,
अळूवडी,
बिस्किट.
काय म्हणताय?
Oh my God, bhakarwadi.
नाही, बेसनची वडी,
ये भाकरवडी, भाकरवडी, येस.
भाकरवडी. आणि हा वाजवा वाजवा. शंकरपाळी, चिवडा, चकली.
चकली चकली चकली, खाजा, बालुशाही,
बालुशाही नाही वाजत.
बालुशाही, लाडू लाडू, ए लाडू लाडू, ए बाई लाडू आहे, लाडू आहे.
वाजतो ओळखीचा आवाज. Dry fruit, dry fruit, dry fruit. पाकाचे पाकाचे लाडू, पाकातले.
नाचणीचे लाडू.
राजगिरा लाडू,
बाई
बुंदी, शेंगदाण्याचे,
हिचे हिचे बघ, हिचे बघ.
शंकरपाळी.
आ?
नहीं, लड्डू, लड्डू चलेगा, लड्डू चलेगा. कौन सा भी है. चिक्की,
चिक्की चिक्की.
समोसे, समोसे, ओके, समोसे.
समोसे समोसे ह्याच्यामध्ये.
शेव,
चिवडा.
चिवडा, चिवडा आणि लाडू.
तुझं हलव हलव.
मी म्हटलं तर पाक आहे काहीतरी.
खूप सोपं आहे माझं.
अजून
हिचं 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 बघ, हिचं बघ, हिचं बघ.
वाजत नाहीये पण.
ते वाजत नाहीये.
नमकीन, नमकीन.
नमकीन, सोनपापडी, सोनपापडी नाही. मैसूर पाक,
हा.
मैसूर पाक, मैसूर पाक. नहीं नहीं, मैं बोला था, बोला था. नारळवडी, नारळवडी,
असं की तुला पण आहे. हा? मला म्हणते पटकन घे, एक संपणार आहे एवढा.
राजगिरा वडी. आता दाखवा. हॅलो, फणसवडी, फणस आंबावडी.
तिला पण ओळखायचा कार्यक्रम सुरू आहे.
आता
हा.
अरे ओळखा, हे पण ओळखा.
पकड पकड.
माझाही ओळखा.
बघ ना, सगळं पॅक करून आणलंय.
काहीच वाजत नाहीये. हो ना, काही वाजायला दिसायला चान्सच नाहीये.
हा, बघ ना, वास नको काय नको. ए, कसं ओळखायचं? लाडू, चिवडा, चकली, हे सगळंच नाव घेऊ आपण म्हणजे.
चिवडा आहे.
हा चिवडा, बघ बघ बघ, सगळं घे.
मका पोहे चिवडा नाही, पातळ पोहे नाही, भडंग नाही.
चिवडा आहे चिवडा. मध्ये उपवासाचा चिवडा आहे. अ बघ, अरे हिनं पण पॅक करून आणलंय. तुझं लाडू, चिवडा, चकली, आम्ही सगळं नाव घेणार आहे. चकली चकली <laughs> चकली चाल.
चकली चकली Thank you. द्या चकली द्या. शेंगदाणे माझे खारे शेंगदाणे. हो मग.
उत्सव आणि काही खेळ साजरे केले आणि खूप छान केले.
हो, मी तीन चार साड्या काढल्या का, सहावारीची नऊवारी काही जमलीच नाही.
त्यांनी सगळ्यांना इन्व्हॉल्व करून आणि प्रत्येक गोष्ट मराठी आणि हिंदी.
या व्हिडिओची बरीच लोकं वाट बघत असावेत, अ, कारण कमेंट्सही आल्या होत्या की पूनम, गरबा, दांडिया, सिंदूर खेळ हे आपले नाही आहेत, महाराष्ट्रीयन पारंपरिक भोंडला तुम्ही खेळला नाही का, सेलिब्रेट केला नाही का? तर आम्ही ते कसं विसरू? भारतातले कुठलेही सण असू देत, ते एकत्र येऊन छान पद्धतीनं सेलिब्रेट करणे हा महत्त्वाचा हेतू नाही का? आपली संस्कृती आपणच जपायला हवी असं मी नेहमी म्हणत असते. आणि आहा, इथं बघू शकता आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत, येस, विठू माऊली. आपले सणवार, आपली परंपरा नेहमीच मी माझ्या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूयात.